आपण या ठिकाणी शिवमंदिराकडे चाललेलो आहे. पांडवकालीन असं हे मंदिर आहे, प्राचीन आहे खूप. चला तर आता या मंदिराची आपण पूर्ण सफर करूयात. खूपच सुंदर असं मंदिर आहे, याला एलोथिक मंदिर असं म्हटलं जातं. चला तर मी तुम्हाला पूर्ण याची माहिती देतो.
एकपाषणी मोनोलिथ मंदिरे ही मंदिरे पळसंबे या गावी आहेत. या ठिकाणी तालुका गगनबावडा व जिल्हा कोल्हापूर. एकपाषणी मोनोलिथ मंदिर ही ओढ्यात वाहून आलेल्या प्रचंड मोठ्या शिळांना कोरून तयार केली होती. श्रावणात आणि महाशिवरात्रीला येथे जत्रा भरते. तामिळनाडूमध्ये मालल्लापुरम येथील एकाच अखंड पाषाणात कोरलेली मंदिरे ही जगप्रसिद्ध आहेत. मात्र याच प्रकारची पाषाण मंदिरे महाराष्ट्रात आहेत हे अनेकांना माहितीसुद्धा नाही. मालल्लपुरम येथील मंदिरे वालुकाश्मात म्हणजे सँडस्टोनमध्ये असल्याने बारीक कोरीवकाम शक्य झाले आहे. मात्र पळसंब्याची मंदिरे ही बेसॉल्टमध्ये कोरल्याने बेसाल्टच्या अंगीभूत काठिण्याने फार कोरीवकाम करता आलेले नाही. तरीही या मर्यादेत राहून जे काही केले आहे ते अफलातूनच आहे. या मंदिरामध्ये मूर्ती मात्र नाही. अशी तीन मंदिरे एकवर एक आहेत. ही मंदिरे कोणी उभारली आहेत आणि ती इथेच का याचा मात्र उलगडा होत नाही. मध्येच दगडाच्या कपारीत शिवलिंग आहे. आता आपण या ठिकाणी जे चार मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात त्याची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम जे पहिले मंदिर आहे हे द्रविड शैलीतील असून आकाराने लहान आहे. याची एकंदरीत ग घडण पाहता या मंदिराचे काम अपूर्ण राहिलेले असावे असा अंदाज बांधला जातो. याच मंदिराच्या दोन स्तंभावरील घोड्याच्या नाऱ्यासारखा आकार आहे. त्याला गवाक्ष किंवा नासी असे म्हटले जाते. या मंदिराच्या बाहेरच्या बाजूवर मंदिराचीच लहान प्रतिमा कोरलेली आहे. पावसाळ्यात या मंदिराचा बाजूचा प्रवाह अमोहक.
यातील दुसरे जे मंदिर आहे ते पहिल्या मंदिराच्या अगदी बाजूलाच असलेले मंदिर हे आकाराने खूपच लहान आहे. अर्धगोलाकृती शिखर द्रविड शैलीतील हे मंदिर आहे. तिसरे जे मंदिर आहे हे मंदिर ध्यान मंदिर असावे. जांभ्या पाषाणातील मंदिराचे शिखर हे द्रविड शैलीतील आहे. या मंदिराचे शिखर उतरत्या छपरासारखे असून या मंदिराला चारही बाजूला प्रवेशद्वारे आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर भव्य नासी आहे. चौथे मंदिर हे सुद्धा ध्यान मंदिरच आहे. या मंदिराच्या शिखरावर आणखी काही छोटी छोटी शिखरे आपल्याला पाहायला मिळतात. या शिखरांना कर्णकूट असे म्हणतात, तर त्याच्या बाजूच्या घोड्यासारख्या आकाराला पंजर असे म्हणतात. कर्णकूट हे दुसरे तिसरे काही नसून विद्यमान मंदिराचीच प्रतिकृती असते. कर्णकुटाच्या खालच्या बाजूला चौकोनी जाळी पाहायला मिळते. या जाळीला द्रविड शैलीमध्ये जालक असे म्हणतात. शिखरावर जी अष्टकोनी छत्री दिसते त्याला अल्पविमान असे देखील म्हटले जाते. या मंदिराच्या पुढे मंडप असून त्याला अर्धगोलाकृती शाला पद्धतीचे शिखराचे आच्छादन आहे. या मुख्य शिखरावर सर्वत्र लहान मोठे कळस असल्याचे दिसून येते. या मंदिरांचा सविस्तर अभ्यास अद्यापपर्यंत झालेला नाही, तरीही ही मंदिरे आठव्या शतकातील असावीत असा काही अभ्यासकांचा अंदाज आहे. गगनबावड्यातील पळसंबे गावात जंगलात दडलेली एक पाषाणी मंदिरे म्हणजे मोनोलिथ मंदिरे आहेत. नितांत सुंदर आणि निखळ निसर्गाच्या सानिध्यातील व भरपूर वनराई असलेले हे स्थळ. मोनोलिथ मंदिरे ही एकाच पाषाणात साकारलेली असतात. पळसंबे येथे अशी चार मंदिरे आहेत. यातील पहिले मंदिर अखंड जांभ्या पाषाणात कोरलेली आहेत. ही मंदिरे म्हणजे ध्यानगृह असावीत असा अंदाज आहे. आजूबाजूला गर्द वनराई आणि शेजारी वाहणारा शांत झरा मनाला एक वेगळीच प्रसन्नता देऊन जातात.
हरि ओम नमः शिवाय शंभो हर हर महादेव.
ओम नमः शिवाय. भोलेनाथ भगवान की जय. ईश्वर चालू होते. बिसलरीच आहे बघा. बिसलरी म्हणजे खालूनच घ्या दर्शन, वरती जाऊ नका.
वरती नका जाऊ रे कोणी.
हा, बस जरा, बस जरा.
पाच मंदिर आहेत ना इथं?
हा.
पाच मंदिर आहेत ना?
हो हो.
हे कोणाकडे सुट्ट्या असेल तर दक्षिणा टाका रे इथं. लावा दादा. ए सुट्टे असतील तर पैसे टाका इथं. आम्ही.
भोलेनाथ भगवान की जय. ओम नमः शिवाय. हरे हरे महादेव.
वर हात लावायचा.